करा चालू.
जीवनात भीम माझा होता, पण आपण जे माणुसकीमुळे आलं, अरे ज्यामुळे माणसाला पाणी मिळत नव्हतं, अरे अंगात बळ आलं, आ, आ, अंगात बळ आलं त्या भीमाच्या पायी. आज तुम्ही आम्ही लोक नागडे लोक, आणि ज्या वेळेला बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला आणि त्या बाबासाहेबांना तुम्हा आम्हाला शिकवलं, अरे अंगात बळ आलं त्या भीमाच्या पायी, अंगात बळ आलं त्या भीमाच्या पायी, अरे झाले जीवनाचे सोने त्या भीमाच्या पायी, झाले जीवनाचे सोने त्या भीमाच्या पायी, अंगात बळ आलं. आ,
एवढा करतो.
आ, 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 अंगात बळ आलं त्या भीमाच्या पायी, अरे झाले जीवनाचे सोने त्या भीमाच्या पायी. गाव कुसाच्या बाहेर होत, गाव कुसाच्या बाहेर होत, अरे तुटका मुटका गड, गाव कुसाच्या बाहेर होत, तुटका मुटका गड.